कथेचं नाव लिव्ह इन, लेखक पंकज कांबळे. बलात्काराच्या गुन्ह्याच्या सुनावणीकरता कोर्टात आरोपीच्या पिंजऱ्यात उभा असलेल्या केस, दाढी, मिशा वाढलेल्या रमाकांतकडं अनेक जण आश्चर्याच्या नजरेनं पाहत होते. आपल्यावर लागलेल्या बलात्काराच्या गंभीर गुन्ह्यापेक्षाही लोकांच्या बोचऱ्या नजरा रमाकांतला जास्त छळत होत्या. फक्त एका धाडशी निर्णयानं नामांकित डॉक्टर असणाऱ्या रमाकांतचं आयुष्य पार उद्ध्वस्त झालं होतं. आयुष्य उभं करायला अख्खी हयात खर्ची होते, पण आयुष्य उद्ध्वस्त व्हायला एक गंभीर चूक ही पुरेशी असते. दिमाखानं उभा असणारा डोलदार बुरुज एक वीट काढून घेतल्यानं ढासून पडावा, तसंच त्या एका चुकीनं रमाकांतची अख्खी कारकीर्द आणि आयुष्य पार कोलमडून पडलं होतं. काय होती ती चूक? Live in relationship. मेडिकलच्या शेवटच्या वर्षाला असतानाचा व्हॅलेंटाईन डे रमाकांतला आजही जशास तसा आठवत होता. माणसं एकमेकावर जीवापाड प्रेम करतात म्हणजे नेमकं काय करतात याचं निश्चित उत्तर कोणालाही सांगता येणार नाही, कारण प्रत्येकाच्या दृष्टीनं प्रेमाचा अर्थ वेगवेगळा असतो. कुणाला साध्या एका नजरेच्या कटाक्षावरही प्रेम होऊ शकतं, तर कुणाला वर्षानुवर्ष सोबत राहिल्यावर सुद्धा प्रेम होतच असं नाही. कुणाला साध्या पुसटशा स्पर्शानंही प्रेम कळतं, तर कुणाला शारीरिक संबंधानंतरही प्रेम कळतच असं नाही. अनेकांचा संदर्भ जसं वेगळा असतात, तसंच रमाकांतच्या प्रेमाबद्दलच्या संकल्पना फार वेगळ्या होत्या. इतक्या वेगळ्या की कधी कधी रमाकांतला स्वतःलाच आश्चर्य वाटावं इतपत. काही दिवस लिव्ह इन मध्ये राहिल्याशिवाय मी लग्नच करणार नाही हे रमाकांतनं त्याच्या मित्रांना सांगितलं की रमाकांतचे सगळेच मित्र रमाकांतचे टर उडवायचे. अबे रम्या, अरे तुझ्यासोबत लग्नाशिवाय राहिला कुणी मुलगी तयार तर झाली पाहिजे ना, असं रव्यानं म्हणताच सर्वजण खो खो हसायचे. मात्र रमाकांत आपल्या निर्णयावर नेहमीसारखाच ठाम होता आणि अशाच एका व्हॅलेंटाईन डेला रमाकांतला ती भेटलीच. सुधा. सुधा रमाकांतच्या आयुष्यात आली.
त्या दिवसापासून रमाकांतचं आयुष्य पार बदलून गेलं. ज्यावेळी माणूस प्रेमात असतो ना, त्यावेळी माणूस इतर कशातही नसतो. तसंच रमाकांतचं झालं होतं. दिवस रात्र रमाकांतला सुधाशिवाय दुसरं काही सुचतच नव्हतं. सुधा, सुधा आणि फक्त सुधाच. सुधा ही रमाकांतच्या कॉलेज शेजारीच असणाऱ्या इंजिनिअरिंग कॉलेजला बीटेक फायनल इयरला शिकत होती. त्यामुळे दोघांच्या भेटीगाठी वारंवार होत राहिल्या. भेटी वारंवार होत राहिल्या की एकमेकांची सवय होऊन जात असते. तसंच दोघांचंही झालं होतं. एकमेकांशिवाय दोघांनाही करमत नव्हतं. अशाच एका संध्याकाळी रमाकांतनं सुधाला आपल्या लिव्ह इनच्या संकल्पनेबद्दल बोलून दाखवलं. तेव्हा सुधा थोडीशी गंभीर झाली. समाज कितीही प्रगत झाला तरी काही धाडसी संकल्पना स्वीकारताना विचार हा केलाच पाहिजे. सुधानं रमाकांतकडे काही दिवस वेळ मागितला. त्यानंतर दोन तीन दिवस सुधा रमाकांतला भेटलीच नाही. तिचा फोनही बंदच होता. तेव्हा तर रमाकांत फारच काळजीत पडला. आपण सुधाचं मन तर दुखावलं नाही ना? रमाकांत मनाशीच विचार करायला लागला. अशाच एका सकाळी सकाळी सुधाचा मोबाईलवर मेसेज आला, I am ready to live with you my dear Valentine. त्यानंतर रमाकांत आणि सुधानं एका उच्चभ्रू भागात भाड्यानं फ्लॅट केला आणि सोबत राहण्यास सुरुवात केली. दोघांचे कॉलेजचं शेवटचं वर्ष असल्यानं पहिल्यांदा प्राधान्य अभ्यासाला द्यायचं आणि डिग्री पूर्ण करायची, त्यानंतर सेटल व्हायचं आणि घरच्यांच्या सहमतीनं लग्न करायचं. तोपर्यंत घरच्यांना आपल्या नात्याबद्दल कळू द्यायचं नाही असं सहमतीनं ठरलं आणि दोघंही आनंदानं राहायला लागले. अशाच एका नाजूक प्रसंगी दोघात सहमतीनं शारीरिक संबंध प्रस्थापित झालं आणि त्या दिवसापासून त्याची मालिका सुरू झाली. आता दररोज त्याची पुनरावृत्ती व्हायला लागली. दोघांनी एकमेकांना पती पत्नी म्हणून स्वीकारावं इतपत ते दोघेही एकमेकात गुंतले गेले. दिवस मजेत आणि रोमांचानं भारावल्यासारखं जात होतं. कॉलेज संपायला दोन तीन महिने शिल्लक राहिलं होतं. अशातच सुधाच्या घरच्यांना कुठून तरी या नात्याची माहिती मिळाली आणि सुधाचे आई वडील येऊन सुधाला तिच्या घरी घेऊन गेले. रमाकांत फ्लॅटवर गेला तेव्हा त्याला सुधा दिसली नाही.
तिचं साहित्य गायब होतं. रमाकांतनं तिचा फोन ट्राय केला, फोन बंद येत होता. रमाकांतला काय करावं काहीच सुचत नव्हतं. रमाकांतला सुधाच्या मैत्रिणीकडून सर्व हकीकत समजली तेव्हा तर त्याला धक्काच बसला. त्यानंतर बरेच दिवस रमाकांतनं सुधाची फोनची वाट पाहिली, परंतु तिचा फोन काही आलाच नाही. आणि रमाकांतनं फोन लावला असता फोन लागलाही नाही. महिना झाला. एक दिवशी सुधाच्या नंबरवरून मेसेज आला, माझं लग्न झालंय, माझी वाट बघू नकोस, सर्व विसरून तूही एखाद्या मुलीशी लग्न करून घे. सुधाचा मेसेज आला. त्या दिवशी तर रमाकांत ढासा ढासा रडला. त्याला काहीच सुचत नव्हतं. दोन तीन दिवस एकांतात घालवल्यावर रमाकांतनं सर्व विसरून पुढे जायचं ठरवलं. रमाकांतचं कॉलेज संपून आज तीन वर्ष झाली होती. बघता बघता रमाकांत त्याच्या शहरातील एक प्रसिद्ध बालरोग तज्ज्ञ म्हणून ओळखला जाऊ लागला. रमाकांतच्या घरच्यांनी नात्यातीलच एका सुस्वरूप मुलीशी रमाकांतचं लग्न ठरवून टाकलं. आज शहरातील एका प्रशस्त हॉलमध्ये रमाकांतच्या एंगेजमेंटचा कार्यक्रम सुरू होता. शहरातील बरेचसे नामांकित मंडळी कार्यक्रमाकरता हजर होती. अशातच एक पोलीस व्हॅन कार्यक्रमास्थळी आली आणि रमाकांतला पोलीस स्टेशनला घेऊन गेली. सर्वत्र चिंतेचं वातावरण तयार झालं. सर्व पाहुणे मंडळी बोचकायात पडली. कोणाला काय झालं काहीच कळालं नाही. रमाकांतला पोलीस स्टेशनला नेण्यात आलं. तेव्हा तिथं सुधाला पाहून रमाकांत एकदम आश्चर्यचकित झाला. रमाकांतच्या मनात अनेक प्रश्न घोळायला लागलं. सुधानं आपल्या विरुद्ध बलात्काराचा रिपोर्ट दिलाय हे जेव्हा त्याला कळालं तेव्हा तर रमाकांतच्या पायाखालची जमीनच सरकली. सुधा, तू हे काय केलंस? एवढं बोलून रमाकांत गपकन खालीच बसला. साहेब, मला सुधाशी थोडं बोलायचं आहे. रमाकांतनं पोलिसांना विनंती केली. सुधाला रमाकांतनं प्रश्न विचारला तेव्हा सुधा रागानं बोलली, हे बघ रमाकांत, तू मला फसवलंस, लग्न करतो असं खोटं आमिष दिलंस आणि आज दुसऱ्या मुलीसोबत लग्न करायला निघालास. तुला माझा वापर करताना लाज कशी वाटली नाहीस? तिचं ते शब्द ऐकून रमाकांतला काहीच सुचेना.
अगं पण तूच तर निघून गेलीस आणि तुझं लग्न झालं असा तूच तर मला मेसेज केलास. रमाकांतनं जुनी सर्व हकीकत सुधाला सांगितली, पण ती काही ऐकून घ्यायला तयारच नव्हती. सुधाच्या रिपोर्टवरून रमाकांतवर बलात्काराचा गुन्हा दाखल झाला. रमाकांतनं लाख समजवलं, पण सुधा काही ऐकलीच नाही. अखेर रमाकांतला अटक झाली आणि पी सी आर नंतर त्याची रवानगी तुरुंगात करण्यात आली. आज त्या घटनेला बरेच दिवस उलटून गेला. नंतर रमाकांत जामिनावर सुटला आहे, पण रमाकांत काही त्या धक्क्यातून बाहेर पडू शकला नाही. आज केस बोर्डावर आल्यानंतर रमाकांत कोर्टात आरोपीच्या कठड्यात उभा होता. आज सुधाही कोर्टात हजर होती. रमाकांतला सुधाला फक्त हाच प्रश्न विचारायचा होता, आपण जे काही केलं तो खरोखरच बलात्कार होता का? असेल तर मग तूही माझ्यावर बलात्कार केला असं मी म्हणावं का? काही प्रश्नांची उत्तरं सर्वांना माहीत असूनही स्वीकारता येत नाहीत. तसंच रमाकांतचा हा प्रश्न होता, कायम अनुत्तरित राहणारा, कायम अनुत्तरित राहणारा, अनुत्तरित राहणारा.